नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. काल आपण पाहिलं की अर्जुन हा त्याचं सगळं गांडीव वगैरे निष्प्रभ झालं. तो दस्यूंच्याकडून सगळ्या त्याच्या बरोबर असणाऱ्या श्रीकृष्णाच्या ज्या पत्नी होत्या त्या सगळ्या लुटल्या गेल्या आणि तो असा निस्तेज झाला. तेव्हा तो श्री व्यासजींना भेटायला आला होता. तेव्हा व्यासांना त्यांनी जी हकीकत घडली ती सगळी सांगितली होती. तेव्हा महर्षी व्यास म्हणाले, हे पार्थ, तुझी असं तुला लज्जित होणं हे असं व्यर्थ आहे. तू शोक करणं उचित नाही. संपूर्ण प्राणीमात्रांमध्ये काळाची गती अशी आहे हे तू जाणून घे. हे पांडव, प्राण्यांची उन्नती किंवा अवनतीचं कारण काळ हेच आहे. म्हणून हे अर्जुना, जय पराजयाला काळाच्या अधीन समज आणि तू मनाने स्थिरता धारण कर. नद्या, समुद्र, पर्वत, संपूर्ण पृथ्वी, देव, मनुष्य, पशु, वृक्ष आणि सरपटणारे प्राणी वगैरे जे काही सगळं आहे, हे जे काही सगळे पदार्थ आहेत ते काळाने रचना केले गेलेले आहेत आणि काळानेच हे क्षीण होतात. त्यामुळे हे सारा जे काही आत्तापर्यंत घडलं आहे, सगळा जो काही प्रपंच झाला आहे तो कालात्मक आहे असं जाणून तू शांत हो. हे धनंजय, तू श्रीकृष्णाचं जसं महात्म्य सांगितलंस ते सगळं सत्य आहे, कारण कमलनयन भगवान कृष्ण साक्षात कालस्वरूपच आहेत. त्यांनी पृथ्वीवरचा भार उतरवण्यासाठी केवळ मर्त्यलोकामध्ये अवतार घेतला होता. एक वेळ अशी होती पूर्वीसुद्धा की पृथ्वी भाराक्रांत झाली आणि मग देवतांच्या सभेमध्ये गेली होती. कालस्वरूपी जनार्दनांनी तिच्यासाठी अवतार घेतला होता. आता संपूर्ण दुष्ट राजे जे आहेत ते मारले गेले आहेत, त्यामुळे त्यांचं कार्य संपन्न झालं आहे. हे पार्थ, वृष्णी, अंधक हे जे सगळं यदुकुल होतं त्याचासुद्धा उपसंहार केला गेला. म्हणून प्रभूच्यासाठी, भगवंतासाठी या पृथ्वीतलावर आता करण्यासारखं काही राहिलं नाही, म्हणजे त्यांचं कर्तव्य काही उरलेलं नाही. म्हणून आपलं कार्य समाप्त झालं की भगवान स्वेच्छेनुसार परत गेले. हे जे देवदेव प्रभू आहेत ते सर्गाच्या आरंभी सृष्टीरचना करतात, स्थितीच्या वेळी तिचं पालन करतात आणि शेवटी त्याचा नाश करण्यामध्ये सुद्धा ते समर्थ आहेत.
या वेळेला ते जसं राक्षस वगैरे त्यांचा संहार करून निघून गेले. म्हणून हे पार्थ, तुला आपल्या पराजयाने दुःखी होण्याचं काही कारण नाही, कारण अभ्युदय हा काळ उपस्थित झाल्यावर, म्हणजे अभ्युदयाचा काळ उपस्थित झाला की पुरुषांच्याकडून अशी कर्म बनतात की ज्यामुळे त्याची स्तुती होते. आणि हे अर्जुन, ज्या वेळेला तुला एकट्याला युद्धामध्ये भीष्म, द्रोण, कर्ण या सगळ्यांना मारायला लागलं होतं, म्हणजे तू मारलं होतंस, कारण त्या वीरांचा जो काही पराक्रम होता तो कालक्रमाने प्राप्त असा हीनबल होता. म्हणजे तू एकट्याने जेव्हा त्यांना मारलंस त्यावेळेला काय त्यांचा पराभव हीनबल पुरुषाकडून झाला का? नाही झाला. ज्या प्रकारे भगवान विष्णूच्या प्रभावाने तुम्ही त्या सगळ्यांना निम्न स्तरावर नेलत, म्हणजे जिंकलत त्यांना, त्या प्रकारे तुला दस्यूंनी सुद्धा दाबलं, तुला त्यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. ते जगतपती देवदेवेश्वर सगळ्या शरीरामध्ये प्रविष्ट असतात आणि मग जगताची स्थिती करतात आणि तेच शेवटी समस्त जीवांचा नाश करतात. हे कौंतेय, ज्या वेळेला तुझा भाग्योदय झाला होता त्यावेळेला श्री जनार्दन तुझे सहाय्यक होते आणि त्या सौभाग्याचा जेव्हा अंत झाला, म्हणजे जेव्हा तो दुर्भाग्याचा काळ आला, तेव्हा विपक्षी जे होते, म्हणजे शत्रुपक्ष जो होता त्यांच्यावर केशवाची कृपा झाली. तू गंगानंदन भीष्म पितामहाच्या सहित संपूर्ण कौरवांना मारशील असं कोणी मानलं होतं बरं? म्हणजे कोणाचा असा विश्वास बसला असेल, कारण ते खूपच पराक्रमी होते. मग हे असं कसं विश्वास ठेवता येईल की तू अभारींच्याकडून म्हणजे त्या दस्यूंच्याकडून हरशील? म्हणजे या दोन्ही गोष्टी पण जवळजवळ अशक्य होत्या. भीष्म द्रोणांना जिंकणं पण अशक्य होतं आणि या दस्यूंच्याकडून अर्जुनाचा पराभव होणं पण अशक्य होतं. पण ते घडलं ना सगळं. हे पार्थ, सर्वात्मा भगवंताची लीला आहे ही, त्याचं कौतुक आहे की तू एकट्याने कौरवांना नष्ट केलंस आणि पुन्हा स्वतः त्या अहिरांपासून पराजित झालास. हे अर्जुन, ज्या दस्युगणांच्याकडून या स्त्रिया हरण केल्या गेल्या त्याच्यासाठी तू शोक करत आहेस. तर आता त्यांचंसुद्धा जे काही रहस्य आहे ना, ते मी तुला नीट सांगतो. एकदा काय झालं होतं, पूर्वीच्या काळी विप्रवर अष्टावक्र जे होते त्यांनी सनातन ब्रह्माची स्तुती करत होते ते, आणि अनेक वर्षामध्ये ते पाण्यामध्ये राहिले, म्हणजे ब्रह्माची स्तुती करत जलवास केला त्यांनी. त्यावेळेला दैत्यांवर विजय प्राप्त करण्यासाठी देवतांनी सुमेरू पर्वतावर एक महान उत्सव केला होता. त्यामध्ये सम्मिलित होण्यासाठी रंभा, तिलोत्तमा आणि बाकीच्या सगळ्या अप्सरा, देवांगना ह्या चालल्या होत्या. त्यावेळेला मुनिवरांना पाहून त्यांनी त्यांची अत्यंत स्तुती आणि प्रशंसा केली. तेव्हा देवगण, त्या देवांगना ज्या आहेत ते त्यांनी त्या जटाधारी मुनिवराला कंठापर्यंत पाण्यामध्ये उभं असलेलं पाहिलं आणि त्यांची विनयपूर्वक स्तुती केली त्यांनी आणि त्यांना त्यांनी प्रणाम केला. हे कौरवश्रेष्ठ, ज्या प्रकारे ते द्विजश्रेष्ठ अष्टावक्र त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि ते सुद्धा त्या अप्सरांची स्तुती करायला लागले. अष्टावक्र म्हणाले, हे महाभागिनी देवांगना, मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. तुमची जी काही इच्छा असेल ते माझ्याकडून तुम्ही वर मागून घ्या. त्याप्रमाणे अतिदुर्लभ असली तुमची इच्छा तरीसुद्धा मी ती पूर्ण करेन. तेव्हा रंभा, तिलोत्तमा अशा ज्या वेदप्रसिद्ध अप्सरा आहेत त्यांनी असं म्हटलं की हे द्विज, आपण जर प्रसन्न झाला असाल तर आम्हाला काय बरं मिळणार नाही, आम्हाला सगळं काही प्राप्त होईल. तेव्हा अन्य अप्सरा म्हणाले, बाकीच्या म्हणाल्या की जर भगवान आमच्यावर प्रसन्न आहेत तर हे विप्रेंद्र, आम्हाला साक्षात पुरुषोत्तम भगवानाला पतिरूपाने प्राप्त करण्याची इच्छा आहे. व्यास म्हणतात, व्यास महर्षी, तेव्हा ठीक आहे, असं होईल, तथास्तु असं म्हणून मुनिवर अष्टावक्र पाण्यातून बाहेर आले. त्यांना बाहेर आलेला पाहिल्याबरोबर अप्सरांनी त्यांना पाहिलं की 8 स्थानामध्ये ते असे वेडे वाकडे आहेत, ते कुरूपदेह आहे त्यांचा. अष्टावक्र होते ना ते, 8 ठिकाणी असे वाकडे झालेले होते. तेव्हा त्यांना पाहून ज्या अप्सरांना हसायला आलं आणि त्यांनी ते हसणं त्यांना लपवायचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा ते प्रकट झालं, म्हणजे दिसलं त्यांना. तेव्हा हे कुरुनंदन अर्जुना, तेव्हा मुनिवर त्यांच्यावर क्रुद्ध झाले आणि त्यांना शाप दिला की मला कुरूप पाहून तुम्ही हसून माझा अपमान केला आहे, त्यासाठी मी तुम्हाला शाप देतो की माझ्या कृपेने पुरुषोत्तमाला तर तुम्ही पतिरूपाने म्हणजे मिळवालच, पण माझ्या शापाच्या वशीभूत होऊन तुम्ही लुटेरांच्या हातून, लुटारूंच्या हातून तुम्ही लुटल्या जाल, पळवून नेल्या जाल. तेव्हा व्यासांनी पुढे सांगितलं की मुनींचं हे वाक्य ऐकल्यावर त्या अप्सरांनी त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. मग मुनिवर ठीक आहे म्हणाले की ठीक आहे, त्यानंतर तुम्ही स्वर्गलोकाला जाल. अशा प्रकारे अष्टावक्र मुनींच्या शापाने ह्या देवांगना ज्या होत्या त्यांना श्रीकृष्ण हा पती मिळाला आणि मग त्या दस्यूंच्याकडून लुटल्या गेल्या. म्हणजे हे सगळं कसं विधिलिखित होतं हे या महर्षींना माहिती होतं, पण अर्जुनाला माहीत नसल्यामुळे त्याला दुःख झालं होतं. आता आपण इथे थांबू. आपण 84व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.